नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जागतिक आदिवासी गौरव दिन शासकीय माध्यमिक आश्रम शाळा दोधेश्वर सटाणा येथे उत्साहात साजरा केला. सटाणामध्ये आज शासकीय माध्यमिक आश्रम शाळा दोधेश्वर, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक येथे जागतिक आदिवासी गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी शाळेपासून मोठ्या उत्साहात कोळीपाडा गावात प्रभात फेरी काढण्यात आली. त्यामध्ये मुलींचे लेझिम पथक, बँड पथक, ढोल पथक, वेशभूषा केलेल्या विद्यार्थी सहभागी झाल्या होत्या. गावातून विद्यार्थी घोषणा देत मंदिराजवळ आले. तेथे क्रांतीवीरांच्या प्रतिमेस पूजन केले व थोड्या वेळानंतर शाळेचे मैदानात गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, ज्येष्ठ नागरिक व महिला आदी संख्येने माजी विद्यार्थी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजू गातवे, सदस्य दयाराम गातवे, नितीन भाऊ जाधव, बिरसा ब्रिगेड सदस्य यांच्या उपस्थितीत क्रांतीवीरांचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री आर आर कापडणीस सर यांनी सर्वांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री संजय पगार सर यांनी केले. प्रस्ताविकातून पगार सर यांनी आदिवासी संस्कृती बद्दल माहिती दिले. सर्व क्रांतीवीरांना आदरांजली वाहिली. इयत्ता दहावी नववीच्या विद्यार्थ्यांनी आदिवासी क्रांतीवीराविषयी सुंदर भाषणे केली. त्यांच्या जीवनाचा परिचय करून दिला. इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी आदिवासी गीते सादर केले. गावकरी सांस्कृतिक कार्यक्रम बघून मुलांचे कौतुक करून बक्षिसे दिले. सांस्कृतिक कार्यक्रमांचे सूत्रसंचालन श्री पगार मॅडम यांनी सुंदररित्याने केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Jadhav sir, Pawar sir, Deshpande madam, Deore madam, Sanjay दादा, शिंदे दादा तसेच इतर शिक्षक शिक्षिका यांनी मेहनत घेतले. शेवटी वंदे मातरम राष्ट्रगीत घेऊन सर्वांचे आभार मानून संजय पगार यांनी कार्यक्रम समारोप केले. सटाणा तहसील रिपोर्टर अशोक शांताराम शिंदेची रिपोर्ट.